घराणेशाहीवरून शरद पवारांनीही त्यांचं मत व्यक्त केलंय. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी आणि शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो. मग राजकारण्यांचा मुलगा राजकारणात आला तर ही कशी काय घराणेशाही, अशी भूमिका शरद पवारांनी मांडली आहे. पंतप्रधानांनी घराणेशाहीबद्दल बोलणं योग्य नाही, असंही पवारांनी म्हटलंय.
प्रधानमंत्री म्हणले की घराणेशाही या ठिकाणी आलेली आणि घराणेशाही ही गेली पाहिजे. मला असंच प्रश्न एकाने आज या ठिकाणी विचारला, मला काही समजत नाही घराणेशाही म्हणजे काय. असं आहे, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही? कधी ऐकले का नाही? वकिलाचा मुलगा वकील होतो, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो. मग समाजकारणात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घराणेशाही कशी? ती काही संपत्ती त्या ठिकाणी काम कर.